नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत नाशिक जिल्ह्यातील मोठे उद्योजक, व्यापारी आणि विविध संस्थांच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधण्यासाठी मनोहर गार्डन येथे संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या संवाद मेळाव्याला राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत उपस्थित होते. शिक्षण, कामगार, क्रीडा, आध्यात्मिक, बांधकाम, वकील, मंगल कार्यालय यांच्यासह छप्पन्न विविध संस्था, तेरा क्रीडा संस्था आणि आठ धार्मिक संस्थांच्या पदाधिकाऱ्यांशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संवाद साधला. आगामी काळात नाशिकच्या विकासासाठी काय उपाययोजना करता येतील, त्याचबरोबर नाशिकच्या सर्वांगीण विकासासाठी काय प्रयत्न करावे लागतील, अशा विचारांची देवाणघेवाण या संवाद मेळाव्यात करण्यात आली. याप्रसंगी शिवसेनेचे उपनेते विजय करंजकर, बबनराव घोलप, आमदार माणिकराव कोकाटे, राहुल ढिकले, सीमा हिरे, देवयानी फरांदे, मनसेचे प्रदेश सरचिटणीस अशोक मुर्तडक, प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख, भाजपचे शहराध्यक्ष प्रशांत जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे, बांधकाम व्यावसायिक जितूभाई ठक्कर आदी मान्यवर उपस्थित होते. या संवाद मेळाव्याचं आयोजन शिवसेनेचे उपनेते जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी केलं होतं.
आणि शहरातील किमान शंभरच्या वर वेगवेगळ्या संस्था, मग त्या सामाजिक संस्था असतील, क्रीडा क्षेत्रात काम करणाऱ्या असतील, सांस्कृतिक क्षेत्रात काम करणाऱ्या असतील, या सगळ्या संस्था या ठिकाणी त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्या संस्थांना आपल्याकडनं अनेक अपेक्षा आहेत. खरं तर आपल्या सर्वांना कल्पना आहे की नाशिक हे आपण गोल्डन ट्रायंगल म्हणून म्हटलं जातं, पुणा, मुंबई आणि त्या पाठोपाठ नाशिक. पण साहेब, नाशिककरांना खंत आहे की पुणा आणि मुंबईची जी डेव्हलपमेंट झाली त्या कंपॅरिझननी नाशिक हे कुठेतरी मागे पडलंय आणि आम्ही सर्वजण आपल्याकडे मोठ्या अपेक्षेनं बघतोय. खरं तर नाशिकच्या विकासामध्ये या सर्वांचा महत्वाचा वाटा आहे आणि म्हणून आज त्यांच्या काही सूचना घेण्यासाठी आणि आपल्याशी संवाद साधण्यासाठी ही सर्व मंडळी या ठिकाणी आली आहे. आपल्याला माहिती आहे की नाशिक हे अत्यंत मोठं एक अत्यंत महत्वाचं तीर्थक्षेत्र आहे. याही पलीकडे या नाशिकची मंत्रभूमी ते तंत्रभूमी होणारी वाटचाल तुम्ही आम्ही बघितली, परंतु आम्हाला जे अपेक्षित आहे साहेब, नाशिकची डेव्हलपमेंट ती आम्ही तुमच्याकडनं बघतोय आणि म्हणूनच आपल्यावर भरोसा ठेवून आम्ही सर्वजण आपल्याबरोबर आलो. आज इथं बसलेले नाशिकचे सगळे हुज आहे ज्यांच्या माध्यमातून या शहराची खऱ्या अर्थानं विकास झाला आहे आणि ही मंडळी जी या शहराच्या विकासाला बांधील आहे अशी मंडळी आपल्या समोर आहे. त्यामुळे मी पुनश्च एकदा आपल्याही सर्वांचं स्वागत करतो. अत्यंत कमी वेळात आपण उपस्थित राहिला. साहेब, यातील काही मंडळींना आपल्याशी हितगुज करायची आहे.
आज जे काही बोली चालली आहे, काय बोलताय, काय करताय, या सगळ्या गोष्टी ज्या आपल्या समोर आहेत. त्यामुळे मी जास्त राजकीय बोलू इच्छित नाही. आपल्याला एवढीच विनंती करतो की जसा हेमंत गोडसे साधा माणूस आहे ना, ते बोलले प्रचार प्रचारामध्ये बघा, ते तिकडे आणि आम्ही त्यांचा प्रचार इथे करतो. आपण सगळे सुज्ञ आहात. आपण आपलं जे काही बोलू ना, असं बोलत तर चालेल ना, तर मी आलो कशासाठी आपल्याला माहिती आहे. त्यामुळे जे काही तुम्ही सूचना केल्या या सर्व सूचनांचं त्याच्यावर अंमलबजावणी करणं हे माझं जबाबदारी आहे, हे माझं कर्तव्य आहे. हा शब्द मी आपल्याला देतो. आणि आपण पण वीस तारखेला प्रभू रामचंद्राचं आपलं नाशिक आहे ना, प्रभू रामचंद्राचं काय आहे, त्यामुळे आपण तेवढं काम करा एवढीच विनंती करतो. पुन्हा आपण अयोध्येमध्ये राम मंदिर आपल्याला वाटलं होतं का होईल, झालं, मोदीजींनी केलं. आणि म्हणून आपण वीस तारखेला आपण आपलं कर्तव्य पार पाडा. आपण ही आज बैठक झाली म्हणजे संपलं, मी यांना सांगितलेलं आहे आपण याच्यावर बसायचं आहे. एक एक अधिकारी, एक आमचा मंत्री असेल, त्याला वेगवेगळ्या विषयांना आपण त्यांना ह्याच्यातून मार्ग काढण्यासाठी चर्चा करू. हे सगळे विषय सोपे आहेत, करण्यासारखं आहे. मुख्यमंत्री म्हणून आपल्याकडे जे काही अधिकार आहे या अधिकाराचा वापर करू. मुख्यमंत्री सहाय्यता निधी, मी तुम्हाला फक्त एक उदाहरण सांगतो होता, पण तिथे बाजारपेठ आणि व्यापारी नसले तर ते काय फायदा नाही, आणि तो दुःखी असेल तर काय चालणार नाही. आणि त्यामुळे तुमच्या अडचणी आम्ही नक्की सोडू. Cold storage, warehouse, logistic hub असतील याच्या बाबतीत देखील आपण नक्की विचार करू. आर्किटेक्ट असोसिएशनने देखील या ठिकाणी काही सूचना केलेल्या आहेत. या सूचना देखील आपल्याला शेवटी शहराला आकार देणार हे आता डेव्हलपर त्याला बिल्डिंग कशी बांधली हे सगळं त्यांचं सगळं त्याच्यामध्ये योगदान असतं. आणि त्यामुळे मी आपल्याला हेही सांगतो, मुंबईला मी सांगितलं, ठाण्याला, की काही आयकॉनिक बिल्डिंग बिल्डिंग ज्या आहेत चांगल्या वेगळ्या प्रकारच्या, आता एक सगळ्या बिल्डिंग आपण बांधतो, पण ठाण्याला देखील आपण पाहिलं, मुंबईत देखील एक काही आयकॉनिक स्ट्रक्चर तयार केलं, त्याला खर्च जास्त होतो, पण त्यासाठी आम्ही इन्सेंटिव्ह द्यायचा देखील निर्णय घेतला, जेणेकरून शहराची शोभा शोभा वाढेल. आणि मुंबईमध्ये बघा, साऊथ मुंबईत गेलो आपण तर पूर्वीच्या इमारती बघा आणि आता नवीन होणाऱ्या इमारती काय असे सरळ उभ्या करतात. तर आम्ही त्यांना सांगितलं की बाबा जो लुक आहे तुमचं, काय म्हणतो त्याला, फसाड आहे, त्याचं आर्किटेक्चर आहे, त्याचं डिझाईन आहे. जो डेव्हलपर समजा दहा इमारती बांधत असेल, त्यातल्या दोन तीन तरी त्याने कशा बांधाव्या आणि त्याला लागणारा जो खर्च जास्त आहे तो आपण इन्सेंटिव्हच्या माध्यमातून देता आला पाहिजे. त्यासाठी देखील आम्ही युनिफाईड डीसीपीआरमध्ये तरतूद करतो.
यावेळी विविध क्षेत्रातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी विविध विषयांवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संवाद साधला. या मेळाव्यातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि विशेषतः नाशिक लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या विजयासाठी आपण कामाला लागावे अशी अपेक्षा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून व्यक्त करण्यात आली आहे.